नमस्कार श्रोते हो, आपण पाहत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमय कथासंग्रह जो लिहिला आहे रत्नाकर मतकरी यांनी. आज आपण पुढचा भाग ऐकणार आहोत, ज्या भागामध्ये बाळ हे पात्र आपण आज ऐकणार आहोत. आत्तापर्यंत आपण पाच भाग पाहिले, तर सुरू करूयात या नव्या भागाला. मी आणि राजा आम्ही दोघे पारिखांच्या पाठोपाठ खाली गेलो. कारमध्ये बसण्यापूर्वी डॉक्टर थांबले. माझ्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाले, Well, you must prepare yourself for what is in store. विवेकची ही शेवटची स्टेज आहे. He will not survive for more than ten days. जास्तीत जास्त दहा दिवस. राजाने डोळ्यांच्या कडा पुसल्या. डॉक्टरांनी त्याच्या पाठीवर थोपटल्यासारखे केले. त्यांना कधीच इतके कनवाळूपणे बोलता वागताना पाहिले नव्हते. जणू काही ते डॉक्टर नसून आमच्या कुटुंबातलेच एक होते. I know you will miss him, even I am going to miss him. मी असं सरळ तुमच्या तोंडावर सांगतोय, माफ करा पण सांगतो. त्याला कारण आहे. तुम्ही तुमच्या आईवडिलांनाही सांगून ठेवा. सगळ्यांनीच मनाची तयारी करायला हवी. पण शक्य असेल तर शेवटच्या दिवसात त्याच्या बायकोला इथं ठेवू नका, कारण जे दिसेल ते तिला सहन होणार नाही. ल्युकेमियाच्या पेशंटचं मरण भयानक असतं. त्याच्या अंगावर आता जिथं जिथं काळे टिपके उठले आहेत ना, तिथं तिथं त्याची कातडी फुटेल आणि रक्त वाहायला लागेल. नाक, कान, नखांच्या कडा सगळीकडे सडक रक्त वाहत राहील. जायच्या दिवशी त्याला डायरियासारखा एखादा लहानसा आजार होईल किंवा त्याहीपेक्षा वाईट म्हणजे विलक्षण गुदमरल्यासारखं होईल. गळा दाबल्यासारखे हाल दोन चार तास होतील. हे बघायचं म्हणजे माणूस धीराचं हवं. तो धीर तुम्हाला यावा म्हणून आत्तापासून सांगून ठेवलं. डॉक्टरांची कार गेली तरी आम्ही कितीतरी वेळ एका जागी खिळल्यासारखे रस्त्यातच उभे होतो, एकमेकांशी काहीच न बोलता. बोलण्यासारखे उरलेच होते काय? आता फक्त दिवस मोजायचे. दहा, नऊ, आठ, सात. डॉक्टर भविष्य सांगून चुकले होते. आता ते खोटे ठरणे अशक्य होते. आणि त्याच दिवशी दुपारी आपटे घरी आले. ते विवेकने मागितलेले रिसीट द्यायला आले होते. बहुधा पवारने गेल्या गेल्या त्यांना सांगितले असावे. आमचे बोलण्यात लक्ष नव्हते. आपट्यांशी आम्ही तुटकपणेच वागत होतो. ते केव्हा एकदा जातील असे झाले होते. पण आपटे चांगलेच गप्पा मारण्याच्या मूडमध्ये दिसत होते. शेवटी ते जायला निघाले. जरा खाली येता का, ते आम्हाला म्हणाले. चला. मी आणि जयवंत त्यांना खालपर्यंत पोहोचवायला गेलो. मला एक सांगायचं होतं, आपटे म्हणाले.
हे बघा आपटे, आपण नंतर कधीतरी बोलू, जयवंत म्हणाले. आज आम्ही कोणीच बोलण्याच्या परिस्थितीत नाही. विवेकचं जरा जास्त आहे. हो, मी त्याच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तर ओळखताच आलं नाही मला. म्हणाला मला ल्युकेमिया झालाय. मी तर हादरूनच गेलो. हो, पण आता त्याची शेवटची अवस्था आहे. आम्ही जातो, नमस्कार. आम्ही निघालो. थांबा, आपटे म्हणाले. ल्युकेमियाचं नाव घेतल्याबरोबर मी का हादरलो ते सांगतो. गेल्या वर्षी माझी बायको याच आजारानं वारली. आम्ही एकदा थबकलो. आपल्यासारखंच दुःखातून गेलेला एका माणूस आपल्यासमोर उभा आहे याची आम्हाला इतक्या वेळ जाणीव नव्हती. मी आज नुसता रिसीट द्यायला आलो नव्हतो, आपटे म्हणाले. मला एक प्रयत्न करावासा वाटतो, तुमच्या भावाला बरं वाटावं म्हणून. त्यात माझा काडीचा स्वार्थ नाही. तुम्हाला पैसा खर्च येणार नाही. फक्त विश्वास हवा. विश्वास ठेवण्याच्या तयारीनं या तुम्ही माझ्याकडे. आज रात्री या तुम्ही दोघेही. भारल्यासारखे आम्ही आपट्यांचे बोलणे ऐकत होतो. आज रात्री माझ्याकडे या.